तर मित्रांनो, बघताय आपला गणपती, तर बघू शकताय कसा कोळी राजा आहे. त्या कारखान्याचं नाव?
बोललो.
त्यांच्या कारखान्याचं नाव. आणि नमस्कार करतोय. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आजची तारीख आहे 7/9/2024 आणि सप्टेंबर, खास सप्टेंबर म्हणजे 7 तारीख, तुम्हाला तर माहितीच असेल. तर आज आपल्या घरी गणपती बाप्पा आलेले आहेत आणि विराजमान झालेले आहेत. तर आपला कोळी राजा आहे चिंबोऱ्यावरती. तर काहीशी मित्रांनो थोडीशी माहिती आहे ती आपला पप्पा सांगत आहे, ते तुम्ही ऐकू शकता किंवा त्याच्यात काही बघण्यासारखं आणि ऐकण्यासारखं सुद्धा आहे. तर व्हिडिओला सुरुवात करते मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चला व्हिडिओला सुरुवात करते.
बनवलं नाही आलो इकडं.
काय पप्पा, गणपती कसा आवडला?
एक नंबर.
एक नंबर ना? चिंबोऱ्यावर आहे ना?
बरोबर आहे. आता पुढल्या वर्षी आपण तांबीवर ठेवू. हा, तांबीवर ठेवू.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देवा. रचना काचीच गौरी गौरी कुमरा,
चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जानित मुकुट शोभ सोबरा, ऋण जुन वाये चरणी घागरा. जय देवा जय देवा जय मंगल मूर्ती हो श्री मंगल.
पायन रूप तुझे प्रेमी आनंद आनंद पूजन भावे वाणीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव सर्व
माझे मुकुटी जलाली, कारुण्य सिंधू भवदुःखहरी, तुझ विन
शंभो मज कोण ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप.
तारी.
तर मित्रांनो, बघताय आपला गणपती, तर बघू शकताय कसा कोळी राजा आहे आणि तो खाली म्हणजे दिसणार आहे ना तो आपला चिंबोरा आहे. तर पाहू शकताय किती मोठा आहे चिंबोरा. तर आता रात्रीचे वाजलेत किती? 11 वाजलेत.
11:05.
11:05 ना. तर पप्पा आहे तिथं. पप्पा समोर राहा. थांबा थांबा, माईक देतो तुम्हाला. पप्पा आहे.
हा, देव बघा किती मोठा नाही छोटा आहे पण.
काय सांगतो म्हणजे आपल्याला तो कशा प्रकारे सांगायचं होतं तशा प्रकारे आपल्याला भेटलेला आहे.
हो, चिंबोरवरती सांगितलं त्या प्रकारे घेतलं.
तर आपल्या आर्टिस्टचं नाव वगैरे सुद्धा सांगू शकताय.
हा.
कोणाचं नाव म्हणजे कुठून घेतलाय आपण हा गणपती?
चंदू बुल्लू.
त्यांच्या कारखान्याचं नाव?
बुल्लू.
त्यांच्या कारखान्याचं नाव?
कारखान्याचं नाव त्यांच्या काय हा, श्री समर्थ कला मंदिर.
श्री समर्थ कला मंदिर.
मजगाव.
मजगाव.
तर ह्यांच्याकडूनच आपण गणपती घेतो. आपण बघू शकता आखणी काम वगैरे पूर्ण चिंबोरापर्यंत ते धोतर वगैरे बघू शकताय.
व्यवस्थित झालेलं आहे
आपण धोतर नाही बोलत ना, काय बोलतो आपण?
रुमाल.
रुमाल बोलतो. Sorry, रुमाल बोलतो.
रुमाल, कोली लोकांना रुमाल लागतो ना.
आणि वरती बघताय आई एकविरा माऊलीचं नाव आहे, बघू शकताय.
आई एकवीरा आहे तिथे वरती.
साईटून बघा. आपण ह्याला काय बोलतो बाप्पा?
जानवा.
नाही नाही, जानवा नाही, हा जो लाल कलर मध्ये आहे.
तो काचवा घालतात, काचवा त्याला.
काचवा.
काय बोल.
तो आहे कोली टाईपच आपला गणपती आहे. इथं दिवा आहे.
अगरबत्ती चालू आहे रे.
अगरबत्ती आहे, वरती लाईट चालू आहे, बघू शकता लोक फिरत आहे. आपला गणपती छान प्रकारे झालेला आहे.
सर्वच बोलत.
सर्व चांगले बोलत गणपती बाप्पा बद्दल. छान गणपती सांगितलात तुम्ही. हा ठीक आहे, असं पण ह्याचं चिंबोऱ्याचे चमक बघा तुम्ही, एकदम भारी वाटते ना?
मग जबरदस्त आहे.
एक नंबर नाही?
फुलं वगैरे लावली.
हा, सकाळची तुम्हाला फुलं वगैरे बघायला भेटतील एकदम.
सगळी काढलं.
जास्वंदीची फुलं ना, जास्वंदीची फुलांची ना.
देव म्हणजे एक नंबर भारी काढलाय, मी सांगतो.
हा ना?
एक नंबर, सर्वच बोलतात. बघितलं उद्या बघ आल्यावर गर्दी किती पडेल.
उद्या सकाळी पण छान प्रकारे तुम्हाला बाप्पाचा नजारा वगैरे बघायला भेटेल. म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ मध्ये मित्रांनो खास विसर्जनाचे पण व्हिडिओ येणार आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. तर
कारण होता आता चतुर्थीलाच देव तेव्हा.
लवकर लवकर 4000 सबस्क्रायबर पूर्ण होतील बाप्पा युट्यूब चॅनल.
हो का? असं दे, हो दे.
तर त्यांना पण शुभेच्छा द्या तुम्ही.
मित्र ऐका, मित्रांना पण शुभेच्छा आहे त्याबद्दल हो दे, पण आणि सर्वही देवांशी या एक दिवसावर मस्त भोजन करायचं आहे.
सबस्क्रायबर आता पूर्ण होतील. तर आपले म्हणजे आजची किती तारीख?
चतुर्थीला ठेवूया.
8 ना?
7.
हा, 7 तारीख, सॉरी 7 तारीख. आता 8वा निघल, म्हणजे आता वाजले बघ किती, 11 वाजून 15 मिनिटं झाली.
10.
आपला गणपती बाप्पा आणि थोडी पप्पाशी आपण चर्चा करतो, म्हणजे एक मुलाखतच समजा. तर आपण किती वर्ष गणपती आणतो बाप्पा?
तू जवळजवळ दुसरीला असताना. हो.
दुसरीला.
तूच आणलास.
हा. पण
देव आणलास तू नाहीस, कारण कशामुळे आणलास? माझ्या भावाशी वाद कर, कलर का लावच नाही.
हा.
तो वाद झाल्यामुळे आणला ना आपण खुर्चीन बसला, आई मच्छीला आली होती इकडं.
मी काय बोलतोय, हा ना, पण आपण काय मला बरेच वर्ष.
पण आणला देव. बरेच वर्ष झाले आता.
पण आपला हा व्हिडिओ युट्यूबवर जाण्याचं कारण म्हणजे खास थोडीशी तुम्हाला माहिती आणि आपला गणपती जो कसा आहे तोच खास तुमच्यासाठी बघण्यासाठी, म्हणजे तुम्हाला बघण्यासाठी आपण प्रतिसादाने आपण व्हिडिओ असे बनवत असतो.
पण यंदा चिंबोरीवर सांगायचं कारण म्हणजे काय असेल?
तू नव्हतास, तू बोलास का चिंबोरीवरच देव पाहिजे. तू होतास बेंगलोरला.
बेंगलोरला कशासाठी गेलेलो?
गणपती कारखाना.
गणपती कारखाना. तर कधी आलो मी बँगलोरवरून?
याच्या ह्याच्यात गोकुलाष्टमीला.
गोकुलाष्टमीला मी आलो.
हो.
त्याच्यानंतर आपण बाहेर का नाही जायचं?
अरे, हे असतं ना चंद्रोदय, ते देवाची भांडणं असतात ना, त्याच्यामुळे ते 9 ते 9:30 वाजेपर्यंत बाहेर नसतं पडायचं.
पण पण ते कारण काय असेल?
आता ते देवांची आणि ह्यांची भांडणं आहेत ना, असं आहे ते विषय गणपतीचे.
थोडीशी तुम्हाला माहिती असेल तर आपल्या युट्यूब चॅनलला सांगता येईल.
तो चंद्र म्हणजे काय, शंकराचे काहीतरी होतो वाद त्यांचा, पण त्याच्यामुळे.
शंकराची ना, गणपती वाहन आहे ना?
गणपती वाहन, उंदीर पण वाहन आहे हो.
मग चंद्र नाही का बघायचं?
चंद्र नाही बघायचा, ते काहीतरी चंद्राशी झालेलं असतं ना, ते चंद्र उदय करताना काहीतरी होता, तुम्हाला लक्षात नाही राहिलं ना.
अच्छा, पण नसतं बाहेर जायचं.
बाहेर नाही म्हणजे नाही, जर बघितला तर 2 का 3 वर्ष ते व्याप भरावं लागतं.
म्हणजे व्याप म्हणजे?
व्याप होतात आपला, कुठचा चोरीचा आरोप येईल, कुठला येईल, असं होतं ते.
नक्की कारण काय याला?
तेच नाही समजा ना मग.
पण बघितल्यावर असा व्याप म्हणजे काय?
मग बघायचाच नसतो.
साथी काय लागतं?
ते आपले साथी नाही परत, म्हणजे काय माहिती, साडेसाती लागतं ते.
असं बोलायचं.
3 वर्ष, नाही तर मग ते संकष्टी पकडावं लागतंय. 3-4 वर्ष सतत.
मग ते आपले
सॉल्ट होतात.
म्हणजे देवच सॉल्ट करतात.
देवच करतात.
बघा मित्रांनो, लाईटीवर किती छान वाटतंय आपला कोळी राजा. अतिशय सुंदर प्रकारे लाईटवर गणपती बाप्पा वाटते छान. आता मी थोडी बघा लाईटवर कसा आपला गणपती बाप्पा वाटतो.
शक्य होईल तेवढा उद्या सकाळी पण व्हिडिओ बनवण्याचा मित्रांनो प्रयत्न असेल. तेवढी पण माहिती पप्पांनी छानशी दिलेली आहे, तर ती प्रोसेस करून तुम्ही येऊ शकता इकडे आपले गणपतीची पाय.
पण या जरा मोदक वगैरे आपण नवीन.
नमस्कार मित्रांनो, तर आजचा दुसरा दिवस आहे आपला व्हिडिओचा. तर पप्पा आहेत सोबत, हे बघा पप्पा इकडे आहेत. पप्पा, हा एक मिनिट बघा. हे बघा पप्पा आज काय बनवणार आहेत?
लाडू बनवतो जरा.
हा.
आपले रव्याचे आज.
रव्याचे.
काल आपले चवीचे झाले.
चवीचे. आता बघूया आपले पप्पा कसे लाडू बनवतात. चला सुरुवात करूया. सुरुवात लाडू बनवायची. लाडू का बनवतात?
नैवेद्याला खूप लागतात ना.
अच्छा.
नैवेद्याला लागतात.
नैवेद्याला, बरोबर.
21 बनवायचे.
21. आपला कोळी राजा बघताय सकाळचा नजारा, सुंदरच नजारा आहे. वातावरण एकदम शांत आहे बाजूचं. 21 मोदक लागतात ना देवाला.
तर हे छोटे छोटे आपले जे चवीचे कसे मोठे येतात.
हा.
ते जाता गेले आता.
जात.
विसर्जन.
छोटे छोटे बनवायचे काय?
छोटे छोटे. 3, 6, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17.
17.
17, 18.
18, 19, 20, 21. आपल्या देवाला जास्वंदीचा फुल. काल बोललो ना, पप्पा आणतील. देवाजवळ ठेवला हो. 21. मित्रांनो, आता मी देवाला हे दोन तीन फुलं आहेत ना, ते फक्त लावायचे आहेत. तर पहिला मेन म्हणजे इकडे एक लावतोय आणि आपला आवडता चिंबोऱ्यावर लावतोय. हो, इथे एक लावतोय आणि नमस्कार करतोय. तर मला पण मूर्त छान वाटलेली आहे मित्रांनो. श्री समर्थ कला मंदिर मधून आपण ही मूर्त घेतलेली आहे. तर मित्रांनो, आपली आजची जी व्हिडिओ आहे ना, कालपासून ते आजपर्यंत व्हिडिओ एंड करायचा प्रयत्न होता, पण आज बघताय गणपती वगैरे आहेत, आपले पप्पा वगैरे आहेत, सर्व आपली फॅमिली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आहे ना, तो जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि आपले चॅनलला जर कोण मित्रांनो नवीन असाल ना, तर नक्की सबस्क्राईब करा. चला, भेटू एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय करा आई, बाय.